तर नमस्कार मराठी पब्लिक, कशा आहात तुम्ही सगळे? तर यार आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ट्रेवरचं घर बनवणार आहे. म्हणजे अ, जे पाठीमागचं जे तुम्हाला घर दिसतंय ना ट्रेवरचं, बघा किती भंगार दिसतंय एकदम. म्हणजे असं वाटतं की द एकटा दलिंदर कार्यकर्ता राहतो की काय या ठिकाणी. म्हणजे Trevor आहे दलिंदर, ती गोष्ट वेगळी आहे, पण ट्रेवरचं घर ना एकदम म्हणजे असं कंटेनर टाईप आहे आणि मधला इंटिरियर पण बघू शकता तुम्ही, एकदम भंगार आहे. तर ह्या घराला आपण अपग्रेड करणार आहे. म्हणजे या ठिकाणी या जागा हे सगळं घर तोडून ना या ठिकाणी मस्त मोठं घर बांधायचं आहे. त्यासाठी मी जाणार आहे अ, शहरामध्ये, म्हणजे मायकलकडे. आणि मायकलच्या ओळखीचं, आता तुम्हाला माहितीच आहे मायकल मोठा बिझनेसमॅन आहे, तर मायकलच्या ओळखीचं कोणी ना कोणीतरी राहतच, एखादा बिल्डर वगैरे. तर मी त्याला कॉन्ट्रॅक्ट देणार आहे आणि म्हणजे आपलं हे घर तो बनवू शकेल. तर आता मी चाललो शहरामध्ये आणि मी त्या पन्नास लाख रुपयापैकी ना बघा एक मस्त आपली इर्टिगा गाडी विकत घेऊन घेतलेली आहे. कसं थोडी फॅमिली ट्रिप, आता ट्रेवरची फॅमिली तर आहे नाही आहे, ती गोष्ट वेगळी, पण आता मग बघा मी या ठिकाणी मस्त इर्टिगा गाडी विकत घेऊन घेतलेली आहे. कुठं पण जायला कसं थोडंसं बरं वाटतं यार, अशी मोठी गाडी तर आपल्याला काही एवढी गरज नाही आहे. आता आपल्याकडे पन्नास लाख रुपये आले म्हणजे याचा अर्थ असा नाही की आपण महागडी गाडी घ्यायची. गाडी सध्यापुरता आपण साधीसुधीच घ्यायची, जशी की आपली ही वाली गाडी इर्टिगा. इर्टिगा पण मस्त आहे यार, फक्त बिल्ड क्वालिटीमध्ये भंगार आहे, ती गोष्ट वेगळी आहे. साला फक्त आपल्याकडे पन्नास लाख रुपये आले तर त्याच्यामध्ये घर बनवायचं की गाडी विकत घ्यायची. आता मोठ्या मोठ्या गाड्या नाही घ्यायच्या, कारण अं, लायकीत राहावं लागतं भावांनो. फक्त पन्नास लाख रुपये आले त्याच्यामध्ये आपण काय काय करू शकतो, म्हणून त्यासाठी मी अरे म- हरामी, अरे तू चुकीच्या रस्त्याने जाऊ राहिला, अशा मध्ये मध्ये कशाला येतात यार लोक. हे बघा आई शपथ, मेलो मेलो, नाही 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 नाही, सर सर सरळ सरळ कर म्हटलं का आता आपली इर्टिगा ठोकती का काय. नाही तसं अरे आपण ड्रायव्हर एकदम खतरनाक आहे. ते गाणं ख ते गाणं भारी रे, आपण ड्रायव्हर ड्रायव्हर आम्ही पुढं काय ते मला नाही माहिती, तुम्ही मला सांगा. ते आपण मस्त गाणे बिणे लावू म्हटलं, पण कसं अरे चॅनलवर कॉपीराईट येऊन जाईल नाही का. तर थोडासा मला इमर्जन्सी कॉल आला होता. आता कॉल काय एक दोन नंबरचा, तुम्हाला समजून घ्या कोणता कॉल आला होता तो. थोडासा मी हलका व्हायला गेलो होतो आणि अरे दरवाजा लाव रे हो ओ, अरे उडायचा दरवाजा नाही तर आपली इर्टिगाचा, हा काय विषय नाही. नंतर असे प्रॉब्लेम असंच व्हायचा यार, कधी कधी ना माझ्या गाडीचा दरवाजा लागत नाही, दुसरी पाठीमागं एखादी गाडी आली का जोरामध्ये त्या दरवाजाचा सत्यानाश होऊन जातो. आता मित्रांनो इर्टिगा गाडी म्हणजे काय आंटू पांडू गाडी नाही समजायचं बरं का हिला. बघा आता आपली टॉप स्पीड दाखवतो मी तुम्हाला इर्टिगाची किती जोरात टॉप स्पीड आहे या ठिकाणी. आता मस्त आपण हायवे लागलो, आता खोटं नाही बोलत आहे. हे बघा आता स्पीडोमीटर पण दाखवतो मी तुम्हाला किती स्पीड आहे तर आपल्या इर्टिगाची किती आहे, अं, किती एकशे चाळीस, एकशे चाळीसवर लॉक आहे. एकशे चाळीस कमी नसते रे, मस्त दीडशे समजूनच घ्या, दीडशेची टॉप स्पीड आहे आपली इर्टिगाची. आणि दुसऱ्या गाडीचं स्पीडोमीटर दाखवलं नको व्हिडिओमध्ये एडिट करून. आता बघा हेच आहे आपलं स्टेअरिंग वगैरे पण सगळं सेमच आहे, हे वालं स्पीडोमीटर आहे. बघितलं ना यार, इर्टिगा म्हणजे अशी अं, साधीसुधी गाडी नाही आहे, फक्त ती गोष्ट वेगळी की एकदा ठोकली का सत्यानाश डायरेक्ट. मग त्यानंतरच गाडी पण गेली आणि गाडी चालवणारा पण गेला, म्हणून आता थोडंसं जपून गाडी चालवावं लागणार आहे. आता एक काम करू की न टाइमपास करता डायरेक्ट मी तुम्हाला आता शहरामध्येच भेटतो मायकलच्या घराजवळ. तर धमाकेदार एंट्री मारून आपण पोहोचलोय आपल्या मायकल दादाच्या घरी. मायकल दादाचं घर बघा यार, काय मॉडेल आहे नाही का. आता याचे गेट उघडा, अच्छा गेट उघडला, आपल्या ओळखून घेतो यार तो गेट, माहिती का असा सेन्सर गेट आहे, त्यांना म- याला माहिती की Trevor फ्रँकलिन वगैरे असं कोणी पण आलं गेट उघडायला पाहिजे, तर अशा साधेसुधे लोकांसाठी गेट अजिबात उघडत नाही. आणि मायकलचं घर बघा यार, मायकल यार मोठा कार्यकर्ता, तो नेमकं काम काय करतो मला ते कळत नाही यार. हे ना याच्याकडे मर्सडीज आहे यार, मर्सडीजची कोणती गाडी आहे, स्पोर्ट्स कार आहे वाटतं ती. आणि समोरच्या बाजूला लँड क्रुझर आहे. अजून खूप साऱ्या गाड्या आहे याच्याकडं. तो आता घरी आहे का नाही काय माहिती नाही मला, पण घरी असलं तर चांगलंच आहे राव. लँड क्रुझर यार मस्त जबरदस्त एस यू व्ही गाडी आहे. एस यू व्ही पण आवडतात, पण सध्या आपला Trevor कसा थोडासा गरीब आहे ना रे, म्हणून मग साधीसुधी गाडी वापरतो आपण. ए मायकल, मायकल आहेस का घरी? बाबा कुठे गेला रे? अरे भेटणार हो नाना, काय करू राहिला तू? अरे इकडे काय करतो रे तू? आता हे लॅपटॉप, आता तुम्ही मित्रांनो असा विचार करत असाल की हे लॅपटॉप हवेमध्ये कसं काय उडतं, तर हवेमध्ये नाही उडत. मी जेव्हा व्हिडिओ शूट करत होतो ना त्या टायमाला हा जो टेबल मी लॅपटॉपच्या खाली ठेवला होता, पण काय माहिती आता रेकॉर्डिंगच्या टायमाला हा टेबल तिकडे कसं काय गेला, त्याला इग्नोर करा यार. अरे काय म्हणतो Trevor, कसा आहेस? लय दिवसानंतर भेटला राव. अरे हा ना यार, लय दिवसानंतर आठवण येत होती, म्हटलं जाऊन भेटून ये आपल्या मायकल दादाला, काय काम आहे, कसं आहे, तब्येत बिब्येत कशी आहे. अरे माझी तर बरी आहे, काय म्हणतो बाकी कसं काय घेतो चहा पाणी? नको चहा पाणी नको, सध्या लय मी महत्त्वाच्या कामासाठी आलेलो आहे. आपल्याला ना यार माझं कंटेनरचं जे घर तुला माहितीच आहे, ते एकदम भंगार घर आहे. मला नवीन घर बनवायचं यार त्या ठिकाणी. सांग ना एखादा बिल्डर वगैरे आहे का तुझ्या ओळखीचा? अरे ना ना यार, तू बोलला आणि मी शोधून देणार नाही का? मस्त झकास बिल्डर आहे आपल्या ओळखीचा, चल तुम्ही तुला घेऊन चलतो. बोललो ना भावांनो, मायकलकडे गेलो आणि त्याच्याकडे काम होणार नाही असं कधी वाटलंय का? हे मायकल दादा, साला जेव्हापासून इंस्टाग्राम आलेलं आहे ना तेव्हापासून नुसतं त्याच्यावाले मेमच माझ्या डोक्यामध्ये गुंगत राहता यार. ते आता एल्विश भाईचं बोललो मी आता तुम्हाला तसंच. ए, एक काम करू यार, आपण ना आपली इर्टिगा नाही, आपण ना मायकलची लँड क्रुझर घेऊन चालू. चला मायकल, आपली आज तुझी वाली लँड क्रुझर चालवायचं मन होतं यार. अरे घे ना यार, मग काय विषय बोलायचा काय यार त्याच्यामध्ये, चल पटकन. अरे यार काय विषय नाही ना, तू यार आपला जिगरी मित्र आहे यार, तू कधी नाही म्हणणार आहे का आपल्याला? यार भावांनो, हे लँड क्रुझर म्हणायला एस यू व्ही आहे, पण त्याचा जो इंजिनचा आवाज आहे ना तो रोल्स रॉयसारखा एकदम शांत आहे यार. म्हणजे असं वाटतंय जसं की तुम्ही जर रिअल कार एन्थुझियास्ट असाल ना, म्हणजे कार लवर, तर तुम्हाला इंजिनचा आवाज कळेल. आता या या गाडीचा इंजिनचा आवाज ऐका तुम्ही, आणि कोणत्या गाडीसारखा आहे ना तो जो गाडी तुम्हाला डॉज चॅलेंजर माहिती का, डॉज चार्जर का चॅलेंजर, डॉज गाडी एक. अरे रे रे, सत्यानाश करून दिला मायकलच्या गाडीचा, धत्तेरकी किती डेंट पडले बघा, पूर्ण गाडी चमून गेली. जाऊ दे सोडा, आता गाडीच्या इंजिनचा आवाज ऐका तुम्ही, हे ना असं वाटतं डॉज चॅलेंजरचा जो आवाज ना, असा आवाज येऊ राहिला यार लँड क्रुझरचा, तो आवाज एकदम एकदम खतरनाक आहे. पण यार एकदम नशीब आपलं, माझी ड्रीम मसल कार होती भावांनो, ती दोन हजार तेवीसमध्ये डिसेंबरमध्ये डिसकंटिन्यू झाली. एवढं वाईट वाटतंय ना, तो आर आय पी असं म्हणजे खूप आता खूप डॉज लवरला तर खूपच वाईट वाटू राहिलं की एवढी भारी गाडी यार त्यांनी ड-, डिसकंटिन्यू करून दिली. आता म्हणजे इलेक्ट्रिक गाडी येणार आहे. अरे इलेक्ट्रिक गाडी कोणी गाड्या कशासाठी घेता यार, तिचा जो आवाज आहे तो त्याच्यासाठी गाड्या घेता ना यार. आता इलेक्ट्रिक डॉजमध्ये कशाचा आवाज राहणार आहे? जाऊ दे सोडा विषय, आता जे होणार ते होणार, आपल्याला काय करायचं नाही त्याच्याशी. पण आता मायकल बोलला की त्याचा जो मित्र आहे ना तो बिल्डर, तो इकडं वरती म्हणे आता थर्ड फ्लोअरला, तिकडं त्याच्यावरती जायचं होतं मला. मला वाटलं इकडं शॉर्टकट वाढू मस्त, पण साला इकडं मी खाली उतरून गेलो. चल मायकल पटकन ये, आपल्याला एकदम वरती जायचं यार बिल्डिंग, कारण ना खालीवरच्या बाजूला त्याचं कंस्ट्रक्शन चालू आहे आणि तो कंस्ट्रक्शन इकडचा म्हणजे हा जो जेवढा पण कंस्ट्रक्शन एरिया आहे ना तो त्याच्यावाला त्यांनी प्लांट घेतला रे, आणि हे सगळे बिल्डिंग तो बनवतोय, त्याच्या अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग वाटतं या म्हणून. हा त्यासाठीच तो आता बघूया यार टॉपला जाऊन परत कुठं कुठं भेटतो तो आपल्याला इथं.
अच्छा हां, हे आपण इथं टेरेसवर तर आलो आहे. अच्छा या इकडे यार, इकडं कंट् इकडं कामं धंदे चालू आहे. इकडं रिकामे तिकडं तर नाही कोणीच. अं, कोण आहे रे, कोण आहे रे? हा आहे का? असं सूटबूटवाला दिसू राहिलं मला, हाच आहे वाटतं. हे मायकल बघ रे, हाच आहे का? अरे हां हाच आहे तो. काय रे येडांना, कसा आहेस?
अय्यो रामा, मायकल बाबा तुम्ही इथं कसं काय आलास?
अरे येडांना म्हटलं आपला मित्र आहे Trevor, याला याचं घर बांधायचं होतं.
अहो मग बांधा की जी.
अरे येडा अण्णा, बांधायला तर बांधू पण लोक पाहिजे की नाही, आणि मटेरियल माल मटेरियल कोण आणणार आहे? म्हणून तर तुझ्याकडे आलोय ना, तू बिल्डर आहे, आमचा मित्र आहे, याला काहीतरी मदत कर.
अय्यो मायकल, इथं आम्ही मदत काय फुकटमध्ये नाही ना करत हो, माल मटेरियलला पैसा लागतो ना जी.
अरे वेड्या, तेवढी अक्कल आहे ना आम्हाला, म्हणून सांगतो तू सांग काहीतरी घर कसं बनवायचं, तर आम्ही काय करू त्यासाठी पैसे देऊ ना मग तुम्हाला. अरे अण्णा एक काम कर, तू सँडी शोरला ये माझ्या गावाला, तिकडं तू जागा बघ, माझं घर बघ, ते घर तोडून आपल्याला त्या ठिकाणी नवीन घर बनवायचं आहे, मग तुला कळून जाईल बरोबर.
अय्यो ठीक आहे जी, मग मी उद्या येतो की तुमच्या घरी.
ठीक आहे, मग एक काम कर, तुझा नंबर विंबर देऊन दे, तुम्हाला फोन कर, अं, मग तिकडं भेट मला गावाकडं. चल मग मायकल, आता येऊ, आपलं काम झालं या ठिकाणी. हां चल मग आता ड्रायव्हर येऊ का येडा अण्णा? तर चला यार मित्रांनो, आता जाऊया, आपल्याला घरी जायचं आहे. घरी म्हणजे आता जायचंच आहे, झालं आपलं काम या ठिकाणी. आता मस्त बिल्डर वगैरेला आपण हायर करून घेतलं. या बिल्डर आता तो ट्रेवरच्या घरी येईल, ते जागा वगैरे बघेल, जर आवडलं तर जागेच आपण काम सुरू करून देऊ, मस्त झकास घर बनवू. बाकी तुम्हाला जर बघायचं असेल कशा प्रकारे आपण घर बनवू, तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे. तर मायकल बस पटकन. आणि यार मायकलला मायकलने तर मला ड्रायव्हर बनवून दिलं रे, मस्त पाठीमागं जाऊन बसतो यार, मस्त शेट लोकांसारखं. आता शेट आहे ती गोष्ट वेगळी आहे, पण मी यार याचा ड्रायव्हर थोडी नव्हे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस तर जर का व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला करा लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे मराठीमध्ये गेमिंग कंटेंट बघण्याकरिता जी टी ए फायचे व्हिडिओज आणि त्याचप्रकारे आपण खूप सारे व्हिडिओज आपण मराठीमध्ये बनवतच असतो. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशा प्रकारचे व्हिडिओज तर आपल्या चॅनलवर येतच असतात. आता बघूया की पुढच्या टायमाला की आपण कशा प्रकारे घर या ठिकाणी बनवणार आहोत आणि Trevorचा एकदम मोठा शेड बनवायचा. आणि भाऊंनो, आपल्या दुबईची पण मस्त व्हिडिओ येणार आहे. आपला जो फ्रँकलिन भाऊ आहे ना, फ्रँकलिन दादा, तो गेलेला आहे दुबईला. दुबई म्हणजे फुल ॲश करायला गेलेला आहे, त्याच्याकडे पण मजबूत पैसा आलेला आहे. तर दुबईची व्हिडिओ पण जर का तुम्हाला बघायची असेल तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. आणि या कम व्हिडिओच्या कमेंटला काहीतरी चांगली कमेंट करून द्या यार, चांगली व्हिडिओ आवडली का नाही. अरे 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 हा Trevor कशी गाडी चालवतो बिचारा, मेला ना यार, शट. तर जाऊ दे आता, जो थोडी गाडीची वाट वाट टाकूनच गेलेली आहे. आणि मित्रांनो, जाता जाता आपल्या इंस्टाग्रामला पण फॉलो करून दे यार, साधे फक्त शंभर फॉलोवर आहे राव, आपले पन्नास म्हणजे काहीतरी पाचशे फॉलोवर तरी व्हायलाच पाहिजे राव, करून द्या. आपले काय मस्त ड्रिफ्ट मारली यार आपल्या लँड क्रुझरनी, तर फॉलो करून द्या आपल्या इंस्टाग्रामला पण, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नाहीतर आपल्यावरती तुम्हाला नावच दिसतच असेल. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.